मित्र हो, शरीरामध्ये वात वाढण्याची समस्या बऱ्याच लोकांच्या मध्ये असते. बरेच लोक त्याच्यासाठी वेगवेगळे औषधोपचार करतात, परंतु त्यांच्या शरीरातील वात काही कायमस्वरूपी कमीच होत नाही. जोपर्यंत औषध गोळ्या चालू आहेत तोपर्यंत त्यांना बरं वाटतं, त्यांचं दुखणं जे आहे त्याच्यामध्ये आराम मिळतो. परत त्यांना काही वेदनाशामक गोळ्या, पेनकिलरच्या गोळ्या खाव्या लागतात, काही वेळेला अँटीबायोटिक देखील घ्याव्या लागतात, परंतु काही केल्या त्यांच्या शरीरातला वात हा कायमस्वरूपी बराच होत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वात म्हणजे नेमकं काय, वाताचे कुठले कुठले गुणधर्म असतात, वाताचं आपल्या शरीरामध्ये नेमकं काय स्थान आहे, वात, पित्त आणि कफ हे आरोग्यशास्त्रामध्ये कशा प्रकारे आपल्या शरीरासाठी काम करतं, त्याचा संदर्भ काय आहे आणि याच्यामध्ये कशा प्रकारे समतोल असला पाहिजे. जर याच्यामध्ये जर असमतोल निर्माण झाला, वात वाढला तर काय होऊ शकतं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वात वाढूच नये म्हणून आपण कुठल्या कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये वात वाढणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, वात वाढल्यानंतर आपल्या शरीराला होणारा जो त्रास आहे तो आपल्याला कमी करता येईल कुठल्याही औषध गोळीशिवाय. त्यामुळे विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही पुढे पुढे पळवत ऐकला तर तुमचा गैरसमज होईल, या व्हिडिओचा फायदा तुम्हाला होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक महत्वाची विनंती असेल, जर HEALTH MARATHI DRHUKIRESV हे चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ याचा समतोल असणं अत्यंत गरजेचं असतं. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की शरीरामध्ये वात नसू नये, कफ नसू नये किंवा पित्त नसू नये, तर ह्या तीन महत्वाच्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये असतातच, त्या असल्याच पाहिजेत, त्या आपल्या शरीराचा एक महत्वाचा भाग आहेत. परंतु ज्यावेळेस याच्यामध्ये असमतोल होतो, पित्त वाढलं किंवा कफ वाढलं किंवा वात वाढला तर आपल्याला आजार निर्माण होतो. प्रामुख्यानं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाताबद्दलच बोलणार आहे. अगदी सुरुवातीला आपण वाताचे गुणधर्म कुठले कुठले आहेत हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. वात हा गुणानं कोरडा आहे, ज्याला आपण रुक्षता असं म्हणतो, यासोबतच तो हलका लघु असं देखील म्हणतो आपण त्याला. आणि सगळ्यात महत्वाचं, वात हा गुणानं शीत अर्थात थंड आहे, त्याच्यामध्ये ओलावा आहे अर्थात आर्द्रता आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये वात वाढते तेव्हा या गुणधर्माच्या अनुसरूनच आपल्या शरीरामध्ये चिन्ह आणि लक्षणं दिसायला लागतात. शरीरामध्ये जेव्हा वात वाढतो तेव्हा त्याचा जास्तीचा प्रभाव हा पोट, कंबर, मान, पिंढऱ्या, मांड्या, हाडं आणि सर्व प्रकारच्या मांसपेशी यांच्यामध्ये त्याचा प्रभाव आपल्याला जास्त दिसून येतो. त्यामुळे वेदना खूप जास्त तीव्रतेनं वात वाढल्यानंतर शरीरामध्ये होतात. सांधेदुखी असते किंवा अजून मानदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा कुठल्याही शारीरिक हालचाली आपल्याला व्यवस्थित करता येत नाही, सांधे आखडून बसतात, कुठलंही दिवसभराचं काम करणं आपलं मुश्किल होतं आणि साधं चालणं, बसणं, उठणं देखील आपल्याला मुश्किल होऊन बसतं. मित्र हो, शरीरामध्ये वात नेमका का बरं वाढतो, त्याची कुठली कारणं असतात हे देखील आपल्याला माहित असणं गरजेचं असतं. कारण आपण या कारणाकडे दुर्लक्ष करतो, औषध गोळ्या घेतो, परंतु ज्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये वात वाढली आहे, वात वाढणार आहे, ही कारणं आपण लक्षातच घेत नाही. जर आपण ही कारणं दूर केली तर आपला वात कायमस्वरूपी कंट्रोलमध्ये राहील आणि तुमचा वातीचा त्रास हा कायमस्वरूपी बंद होईल. जे लोक जास्त स्थूल असतात, लठ्ठपणा असतो, वजन जास्त वाढलेलं असतं, ज्यांच्या शारीरिक हालचाली कमी असतात, जे एक ठिकाणी बसून काम करतात दिवसभरामध्ये, शारीरिक हालचालीचा ज्यांच्यामध्ये अभाव असतो किंवा जे लोक अति जास्त प्रमाणामध्ये शारीरिक हालचाली करतात, अति जास्त प्रमाणामध्ये शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त व्यायाम करतात किंवा कुठलेही शारीरिक कष्ट करतात, मग शेतात काम करणारे असतील, बांधकामाच्या तिथं काम करणारे लोक असतील, हे अतिप्रमाणामध्ये शरीराला जर तुम्ही ताण दिला कामाचा, शारीरिक कष्टाचा, तर तेव्हा देखील तुमच्या शरीरामध्ये वात वाढू शकते. यासोबतच तुमचा चुकीचा आहार, चुकीची जीवनशैली, चुकीच्या खानपानाच्या सवयी, तुम्हाला असलेली व्यसनं, तुमची मानसिकता आणि काही औषध गोळ्यांचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा तुमच्या शरीरामध्ये वात वाढू शकते. आता पाहूया आपला आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे काय कुठल्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या शरीरामध्ये वात वाढणार नाही, आपण ठणठणीत राहू. त्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की मगाशी सांगितलेले जे वाताचे गुणधर्म आहेत, जसं की कोरडेपणा आहे, रुक्षपणा आहे किंवा शीतपणा, थंडावा, ओलावा आणि साधा सरळ नियम आहे, हे वाताचे गुणधर्म वाढवणारा जो आहार आहे तो आपण वर्ज्य करायचा आहे. मग असा कुठला आहार आहे, असे कुठले पदार्थ आहेत ज्याच्यामुळे शरीरामध्ये वात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, अक्षरशः थैमान घालते वात, तर त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे कुठलाही शिळा पदार्थ. बरेच जण सकाळचा आहार संध्याकाळी घेतात, संध्याकाळचा आहार सकाळी घेतात. काही वेळेला जर तुम्हाला त्याचे पचन होत असेल, तुम्हाला ते व्यवस्थित वाटत असेल, तुमच्या शरीराला त्या शिळ्या अन्न पदार्थाचा त्रास होत नसेल तर तुम्ही खाऊ शकता, असा काही त्याला अडचण नाही. परंतु ज्या लोकांना वातीचा त्रास आहे त्यांनी आवर्जून हे शिळे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. असेही घरातील सर्व सदस्यांनी फ्रेश आणि ताजाच आहार घ्यावा जर शक्य असेल तर. बऱ्याच जणांना कामाच्या व्यापामुळे दोन वेळा स्वयंपाक करता येत नाही, मग त्यांनी सकाळचं संध्याकाळी खाऊ शकता तुम्ही. परंतु घरामध्ये एखाद्याला जर वातीचा त्रास असेल तर त्यांनी ते शिळे पदार्थ आवर्जून टाळले पाहिजेत. त्यामुळे दरवेळी घरातल्या लोकांना हवा तितकाच स्वयंपाक करा. एखाद दुसरा भाग भाकरी चपाती शिल्लक राहिली तर चालते, पण खूप काही असं शिल्लक राहील आणि परत दुसऱ्या दिवशी खावं लागेल अशा प्रकारचा तुम्ही स्वयंपाक करू नका, आवर्जून तो टाळा. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे हरभरा, वाटाणा आणि पावटा. बऱ्याच लोकांना सवय असते की हरभऱ्याचा सीझन आला की फुल हरभरे खायचे, वाटाण्याचा सीझन आला की सारखं वाटाणेच खायचे, वाटाण्याची भाजी करायची, कच्चे वाटाणे गोड लागतात म्हणून खायचे, पावट्याचा सीझन आला रोज पावट्याचीच भाजी. पण असं नाही, पूर्ण बंद करा असं मी म्हणत नाही, याचं प्रमाण कमी करा. यापैकी कुठल्याही पदार्थाचा तुम्ही अतिरेक करू नका, कारण याचा अतिरेक जर शरीरामध्ये वाढला, आतड्यामध्ये वाढला तर हे पदार्थ तुमच्या शरीरातील वात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवणार आहेत. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, कुठलाही सीझन असू द्या, कुठलाही ऋतू असू द्या, तुमच्या आहारामध्ये त्या त्या सीझनमध्ये मिळणारे सगळे पदार्थ, सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या, फळांचा समावेश आवर्जून करा. तुमची जी थाळी आहे, तुमचं जे ताट आहे हे पूरक पोषक आहाराने भरलं असलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही पदार्थ जास्त प्रमाणामध्ये आणि कुठलाही पदार्थ कमी प्रमाणामध्ये किंवा एखादा पदार्थ अजिबातच नाही असं करू नका. सगळे पदार्थ तुम्ही थोडे थोडे खाल्ले पाहिजे, कारण सगळ्या पदार्थांच्या मध्ये वेगवेगळी पोषक तत्व असतात. मी हेच खाणार नाही, मी हे जास्त खातो असं अजिबात करू नका, कारण सगळे पदार्थ निसर्गानं आपल्या शरीराच्या चांगल्या भल्यासाठी बनवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक पदार्थाची तुम्ही चव चाखा. चाखत असताना मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवा, अति तिथं माती होणार आहे. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही प्रमाणात घ्या. सोबतच तिखट, मसालेदार आणि तळलेले पदार्थ शरीरातला वात वाढवणारे आहेत. शिवाय बिस्किट, खारी, टोस्ट, बेकरीच्या कुठलाही पदार्थ जेव्हा तुम्ही खाता जास्त प्रमाणामध्ये, कधीतरी एखाद्या वेळेस ठीक आहे चहा बरोबर किंवा अजून काही तुम्हाला खाऊ वाटायला लागले म्हणून, परंतु दररोज जर तुमच्या आहारामध्ये अशा प्रकारच्या पदार्थांचा समावेश असेल, खास करून लहान मुलं किंवा तरुण वयातील मुलं जे आहेत, मुली असतील, कॉलेजला जायच्या किंवा शाळेला जायच्या गडबडीमध्ये काहीतरी असं खाऊन निघतात आणि मग त्यांच्या शरीरामध्ये वात वाढतो. याचा अतिरेक तुम्ही अजिबात करू नका. वर्ज्य केलं तर अजून चांगलं. शिवाय पॉकेटबंद, हवाबंद पदार्थ, डबाबंद प्रक्रिया केलेले पदार्थ, बऱ्याच जणांना चिप्स, कुरकुरे किंवा चिवडा जो असतो तो बाहेर तयार केलेला पॉकेटमधला तो खाण्याची सवय असते किंवा खूप अति जास्त प्रमाणामध्ये गोड पदार्थ खाणं किंवा जास्त मिठाचा समावेश आहारामध्ये करणं यामुळे देखील वात वाढू शकते. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही आवर्जून टाळले पाहिजे. पुढची महत्वाची गोष्ट तुम्ही वात शरीरातील कमी करण्यासाठी टाळली पाहिजे ती म्हणजे अति शारीरिक कष्ट, अति प्रमाणामध्ये व्यायाम. तुमच्या शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही ताण देऊन कुठलाही व्यायाम किंवा कुठलाही हालचाल किंवा कुठलंही काम करता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये वात वाढते. खूप जणांना खूप जास्त पळायची सवय असते, खूप जास्त चालायची सवय असते, पोहायची किंवा सायकल खेळायची सवय असते किंवा शेतामध्ये काम करत असतील तर दिवसभर न थांबता न थकता कंटिन्यू काम करत बसायचं 2-2 3-3 4-4 दिवस, मग वात वाढते, मग कंबरदुखी होते, मानदुखी होते. तुमच्या शरीराला आराम महत्वाचा आहे. तुम्ही म्हणाल मी मजबूत आहे, मी रोज शेतात काम करतो, काय होतंय, परंतु जसं जसं वय वाढेल तसं तसं तुमच्या शरीराची झीज होत असते. तुमच्या शरीराची देखील एक कॅपॅसिटी आहे, ती काही मशीन नाहीये, ते काही यंत्र नाहीये, ते एक माणूस आहे आणि त्या माणसाला आरामाची गरज आहे. आणि जर त्यानं पुरेसा आराम विश्रांती नाही घेतली, त्याच्या मांसपेशीला, हाडांना, एकूण शरीराच्या पेशीला आराम नाही मिळाला सततच्या या शारीरिक कष्टामुळे, तर त्याच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वात वाढते आणि मग हळूहळू एक एक व्याधी निर्माण व्हायला लागते. मग तुम्ही म्हणता की आतापर्यंत मला काहीच नव्हतं, आतापर्यंत औषध गोळीचं नाव माहित नव्हतं, परंतु अचानक असं कधी कसं काय झालं? तर लक्षात घ्या, शरीराला देखील आरामाची गरज असते. कुठलंही काम अतिप्रमाणामध्ये करू नका. तुमच्या शारीरिक क्षमतेला ओळखा, शारीरिक शक्तीला, ताकदीला ओळखा आणि त्यानुसारच तुम्ही काम निवडा आणि त्यानुसारच कामासाठी वेळ किंवा तुमची शारीरिक ऊर्जा जी आहे ती खर्च करा. पुढचा महत्वाचा घटक तुम्ही टाळला पाहिजे आवर्जून, तो म्हणजे जागरण करणं. बऱ्याच जणांना रात्री उशिरा झोपून उशिरा उठायची सवय असते, रात्रभर कुठल्या ना कुठल्या कारणानं जागरण होतं. हा, जर तुमचा व्यवसाय जागरणाचा असेल, कामच तुमचा नाईटची शिफ्ट असेल तर अशा वेळी आपण त्याला काय करू शकत नाही, परंतु दिवसभर किंवा सकाळच्या वेळेला देखील हे लोक आराम करू शकतात. परंतु अनावश्यकपणे जे लोक जागरण करतात त्यांनी आवर्जून जागरण टाळावं. शांत समाधानकारक पूरक रात्रीची झोप तुम्हाला मिळणं अत्यंत गरजेचं आहे. मोबाईल बघण्याचं प्रमाण हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय आणि ह्या मोबाईलमुळे निद्रानाशाचा आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय. निद्रानाश झाला की तुमच्या शरीरातली वात वाढते आणि व्याधी निर्माण व्हायला लागतात, त्यामुळे जागरण देखील तुम्ही टाळलं पाहिजे. पुढची गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे ती म्हणजे अति प्रमाणामध्ये प्रवास करणं. बऱ्याच जणांना खूप जास्त प्रवास असतो, खूप जास्त नोकरीचं ठिकाण गावापासून लांब असतं, रोज ते अपडाऊन करत असतात, याचा परिणाम म्हणून देखील त्यांच्या शरीरामध्ये वात वाढते. अशा वेळी काय ऑप्शन मिळतो का?
हे देखील आपण बघितले. त्याला कुठला पर्याय आहे का, काढता येऊ शकतो का आपल्या शरीरातली वात कमी करण्यासाठी? कारण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित फॉलो कराव्या लागतील, त्याच्यावर वर्कआउट करावं लागेल, त्याच्यावर लक्ष द्यावं लागेल आणि त्या दूर करण्यासाठी, त्या कमी करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागतील, तरच तुमची वात कुठल्याही औषध गोळीशिवाय कमी होऊ शकते. अन्यथा आयुष्यभर जरी औषध गोळ्या घेतल्या तुम्ही तर तुमचा हा वातीचा त्रास कमी होणार नाही. यासोबतच संडास, लघवी, खोकला, शिंक, जांभळी आणि पाद रोखून धरणं ह्याच्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये वात वाढते. कारण हे शरीरातले नैसर्गिक आवेग आहेत, ह्या आवेगाला तुम्ही रोखू नका. बरेच जण म्हणतात की चार चौकामध्ये कसं शिंकावं किंवा कसं खोकावं किंवा कसं पादावं, तर असं अजिबात करू नका. सतत जर तुम्ही हे रोखत असाल तर तुम्ही तुमच्या शरीरामध्ये वात वाढवून घेत आहात. तुम्ही म्हणाल डॉक्टर आता चार चौकात कसं पादावं, तर मी तुम्हाला चार चौकात पादा असं म्हणत नाही. तुम्ही बाहेर जा, थोडंसं मोकळ्या हवेमध्ये जा आणि तिथं तुम्ही पादा. ओळखीचे लोक असतील तर बिंदास पाद सोडा, परंतु त्याचा वास येऊन त्याला त्रास होणार नाही ह्याची देखील तुम्ही आवर्जून काळजी घ्या. तर मित्र हो, नाही तिथं मॅनर्स दाखवू नका. ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहेत, त्या वेळच्या वेळेला झाल्या पाहिजेत. त्या जर रोखून धरल्या तर तुम्हाला त्याचा त्रास होणार आहे. जी महत्वाची गोष्ट तुम्ही आवर्जून टाळली पाहिजे, अतिप्रमाणामध्ये मैथून करणं, शरीर संबंध असेल किंवा हस्तमैथून असेल, खूप अतिप्रमाणामध्ये केलं तर तुम्हाला त्याचा देखील त्रास म्हणून वात वाढू शकते. आता तुम्ही म्हणाल किती अतिप्रमाणा म्हणजे किती, तर वय वर्ष 40-45 पर्यंत तुम्ही नैसर्गिक जे शरीर संबंध असतात ते आठवड्यातून 2 वेळा तुम्ही करणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही करू शकता, परंतु अतिप्रमाण जेव्हा होतं तेव्हा शरीराला लक्षात येतं. तुम्ही ते आवर्जून लक्ष द्या आणि ते टाळण्याचा, कमी करण्याचा प्रयत्न करा. पुढची महत्वाची गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे ती म्हणजे मानसिकता. बरेच जण चिंतेत असतात, सतत काळजीमध्ये उदास असतात, सतत कुठल्या तरी गोष्टीची भीती त्यांच्या मनामध्ये असते, सतत अँझायटी असते, सतत तणावाखाली जगतात. हे देखील एक महत्वाचं कारण आहे शरीरामध्ये वात वाढण्याचं. हे देखील तुम्ही टाळलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल दुःख, चिंता, काळजी कशी टाळावी, तर सगळ्यात साधी सोपी सरळ गोष्ट आहे ती म्हणजे दुःख केल्यानं, चिंता केल्यानं, काळजी केल्यानं, उदास झाल्यानं तुमच्या समस्या सुटणार आहेत का? अजिबात सुटणार नाही. त्याऐवजी तुम्ही आनंदी राहा, हसतमुख राहा. जेव्हा तुम्ही आनंदी राहता, हसतमुख राहता, तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक विचार येतील. सकारात्मक विचार आले की तुमच्या शरीरामध्ये चांगल्या चांगल्या कल्पना येतील आणि तुमची जी समस्या आहे त्याच्यावरती चांगलं सोल्युशन काढण्यासाठी तुम्हाला बुद्धी सुचेल आणि तुमची समस्या सुटून जाईल. दुःख केल्यानं, चिंता केल्यानं, रडत बसल्यानं किंवा उदास झाल्यानं कुठली समस्या सुटणार अजिबात नाही. त्यामुळे हे देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुमचे छंद जोपासा, मोकळ्या हवेमध्ये फिरा, दररोज शारीरिक हालचाल तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार करा, फिरायला जा, निसर्गाच्या सान्निध्यात राहा आणि या सगळ्या गोष्टी केल्या तर ध्यानधारणा, मेडिटेशन करा. या सगळ्या गोष्टी करून तुमची मानसिकता चांगली राहील आणि तुमचा जो वाताचा त्रास आहे तो वाढणार नाही. आणि सगळ्यात शेवटचं महत्वाचं ती म्हणजे काही औषधं. बऱ्याच लोकांना पेनकिलर, वेदनाशामक गोळ्या वारंवार घेण्याची सवय असते किंवा काही जरी छोटा मोठा आजार झाला की लगेचच अँटीबायोटिक डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेण्याची सवय असते. असं केल्यानं देखील तुमच्या शरीरामध्ये वात वाढू शकते, कारण ही सगळी औषधं किडनी आणि लिव्हरला घातक आहे. जर त्याचं अतिप्रमाण तुमच्या शरीरामध्ये झालं, रक्तामध्ये झालं, तर त्याचा परिणाम म्हणून देखील तुमचं शरीर कोरडं पडतं, रुक्षपणा येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शरीरातली वात वाढते आणि वातीच्या संबंधित ज्या व्याधी आहेत मग हातदुखी असेल, मानदुखी असेल, कंबरदुखी असेल, पाठदुखी, सांधेदुखी असेल किंवा पोटदुखी असेल किंवा तीव्र स्वरूपाची डोकेदुखी असेल, या सगळ्या समस्या तुम्हाला वाढायला लागतील. कारण वात म्हटलं की तिथं वेदना आल्याच. जरी वेदना तुम्हाला कमी करायची असतील तर तुमचा वात नियंत्रित ठेवावा लागेल, तो कमी करावा लागेल, तो समतोल ठेवावा लागेल, वात पित्त कफामध्ये तुम्हाला बॅलन्स ठेवावा लागेल. आणि जर समजा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळल्या तर नक्कीच मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुमची वात शरीरातली कमी होईल कुठल्याही औषध गोळीशिवाय. याउपरही जर वातीच्या संबंधित किंवा कुठल्याही दुखण्याच्या संबंधित तुम्हाला प्रश्न, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या की कुठपर्यंत आमचे व्हिडिओ चाललेले आहेत. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं आवर्जून कळवा. आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील वात वाढण्याची कारणं, वात होऊ नये म्हणून काय गोष्टी टाळल्या पाहिजेत याची जाणीव होईल आणि ते वातमुक्त होतील, ते चांगले निरोगी राहतील. तुम्हाला ते thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.